अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या नगरपालिकेमध्ये गेल्या वर्षी घनकचरा व्यवस्थापनाचा ठेका असलेल्या Shri Swami Samarth security and hospitality कंपनीने 38 कर्मचाऱ्यांची फंडांची रक्कम तसेच नवीन भाग्यदीप कंपनीने ठरलेल्या पगाराचे एक महिन्याचा निम्माच पगार तर 2 महिन्याचा पगार थकवल्याने आज संतप्त कर्मचाऱ्यांनी काम बंद करण्याचा इशारा दिला असता नूतन नगराध्यक्ष मंगलराव माळगे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब रणदिवे, नगरसेवक डॉक्टर स्वप्नील हुपरीकर, गणेश वाईगडे यांनी तात्काळ दखल घेत संबंधित ठेकेदाराला चांगलेच फैलावर घेत कर्मचाऱ्यांची देणी दिल्याचे आदेश दिले. त्यामुळे घनकचरा कर्मचाऱ्यांनी नगराध्यक्ष माळगे व नगरसेवकांचे आभार व्यक्त करत आंदोलन मागे घेतले.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या नगरपालिकेत घनकचरा व्यवस्थापनाचा ठेका मुंबईच्या Shri Swami Samarth security and hospitality या कंपनीने सुमारे 38 कर्मचाऱ्यांनी गेल्या वर्षीच्या फंडाची रक्कमच भरली नाही. तसेच नवीन भाग्यदीप कंपनीने नोव्हेंबरचा 15,000 रुपये पगार ठरलेला असताना 6,000 ते 7,000 रुपये देऊन निम्म्याच पगारावर बोळवण केली, तर 2 महिन्यापासून पगार थकवला आहे. हुपरी नगरपालिकेत मागील वर्षी घनकचरा व्यवस्थापनासाठी 1 कोटी 25 लाख लाखांचा ठेका मुंबईच्या Shri Swami Samarth security and hospitality या कंपनीला मिळाला होता. या ठेकेदाराने सुमारे 38 कर्मचाऱ्यांची प्रोव्हिडंट फंडांची रक्कमच कर्मचाऱ्यांना दिलेली नसल्याचे कामगारांनी सांगितले आहे. यानंतर नोव्हेंबर 2025 या कंपनीची मुदत संपून पुढील 1 कोटी 88 लाखांचा नवीन टेंडर प्रक्रिया होऊन पुणे इथल्या भाग्यदीप कंपनीला हा ठेका मिळाला. सुरुवातीला या कंपनीच्या व्यवस्थापनाने घनकचरा वाहकांना 15,700 तर अन्य स्वच्छता कर्मचाऱ्यांना 15,000 रुपये पगार देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु मागील महिन्यामध्ये भाग्यदीप कंपनीने नोव्हेंबर महिन्याचा पगार सर्वच कर्मचाऱ्यांना निम्माच दिला होता. तसेच डिसेंबर महिन्याचा पगार प्रलंबित ठेवला आहे. याबाबत कर्मचाऱ्यांनी विचारणा केली असता स्वच्छता सुपरवायझर भिसे नामक यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली होती. त्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी आज सकाळी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला असता नूतन नगराध्यक्ष मंगलराव माळगे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब रणदिवे, नगरसेवक डॉक्टर स्वप्नील हुपरीकर, गणेश वाईगडे यांनी तात्काळ दखल घेत संबंधित ठेकेदाराला चांगलाच फैलावर घेत कर्मचाऱ्यांची देणी देण्याचे आदेश दिल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. दरम्यान या घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराची मगरुरी वाढत असून गोरगरीब महिला व तरुण कर्मचाऱ्यांना उद्धट वागणूक मिळत असल्याची चर्चा होत आहे. याकडे नगरपालिका नूतन पदाधिकारी व प्रशासनाने अंकुश ठेवण्याची मागणी होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.